मित्रांनो, आपली पूर्वीची परिस्थिती कशी होती आणि आता सध्याची परिस्थिती कशी आहे त्याच्यावर आधारित एक साजन बेंद्रेचं गाणं, व्ही आय पी राहणं आणि व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान कुणी दिलं? बाबासाहेबांना. अरे व्ही आय पी राहणं आणि व्ही आय पी खाणं, व्ही आय पी राहणं व्ही आय पी खाणं, व्ही आय पी मान सन्मान बाबासाहेबान दिलं या बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं माझ्या बाबासाहेबान. अरे भीमामुळे बदलली र जिंदगी ही खास, अरे भीमामुळे बदलली र जिंदगी ही खास. आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास, आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास. भारीचा सुटन भारीचा बूट अंगावरी सोनं नान, भारीचा सुटन भारीचा बूट अंगावरी सोनं नान. बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. अरे जीर्ण चाली रुढी ती भीमान, जीर्ण चाली रीती चाल भीमाने बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमाने घडवली. अरे भल्या भल्याना निवडून आणतोस करून या मतदान, भल्या भल्याना निवडून आणतोस करून या मतदान. बाबासाहेबान दिलं या बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं या बाबासाहेबान. अरे अरे आठवा जुना काळ कोणी जवळ येत नव्हती, अरे आठवा जुना काळ कोणी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी साजन विशालच्या भोवती, गर्दीच्या गर्दी साजन विशालच्या भोवती. लाखा लाखानं घेऊन जातय बेंद्रेचं पोरग गाणं, लाखा लाखानं घेऊन जातय बेंद्रेचं पोरग गाणं. हे कुणामुळं? बाबासाहेबान दिलं या बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं या बाबासाहेबान. जय भीम.